janhavi Killekar नी मागितली पॅडीदादांची मनापासून माफी, ढसाढसा रडली janhavi Killekar. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. janhavi Killekar काल सत्याचा पंचनामा या टास्क नंतर पॅडीदादांना बरेच वाईट साईड बोलली होती आणि त्यानंतर आता तिने त्यांची माफी मागितली आहे. तर काय झालंय घरामध्ये हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल सत्याचा पंचनामा या टास्क नंतर janhavi Killekar पॅडीदादांना जोकर आणि ओव्हर ॲक्टर वगैरे वगैरे बरंच काही बोलली होती आणि आज तिने पॅडीदादांची माफी मागितली आहे. जान्हवी खूप रडत होती आणि पॅडीदादांना बोलली की मला माफ करा दादा, मला खूप गिल्टी फील होत आहे मी काल जे बोलले त्यावर. त्यावरती पॅडीदादा असं म्हणाले की तू काल जे मला बोलली त्यावर मी देवाकडे प्रार्थना केली होती की जान्हवीला एवढं मोठं स्टार बनव की उद्या मी तिच्या अपोजिशनला रोलला आलो तर तिने मला नाही म्हणावं. मग हे ऐकताच जान्हवी अजूनच जास्त रडायला लागली आणि पॅडीदादा नंतर असेही म्हणाले की मी असं बोललो पण शेवटी मी एक बाप आहे, मी एक भाऊ आहे, मी सगळं समजून घेतो, जाऊ देत. असं म्हणत पॅडीदादांनी तिला माफ केले नसले तरीही हे प्रकरण तिथल्या तिथे संपवले आहे. तर मित्रांनो, जान्हवीने मागितलेली माफी ही खरी का खोटी यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.